तुमच्या सगळ्यांच्या जे मनात आहे, थांब जरा, ऐक जरा, ऐक. तुमच्या तुमच्या सगळ्यांच्या जे मनात आहे त्या भडव्यावर तेच होणार, एवढं मी तुम्हाला सांगतो. पोलिसांना, पोलीस खात्याला पोलीस खात्याला जे काय करायचंय ते करून दे, जो कायदा लावायचा आहे ते लावून दे, जी शिक्षा द्यायची ते देऊन दे. ज्या दिवशी तो शिक्षा ज्या दिवशी तो शिक्षा संपून बाहेर येईल त्यानंतर जास्त काळ जिवंत राहणार नाही. कारण का कारण का ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. कारण का ही आमच्या आंबेडकर समाजाची यशस्वी, तिचं नाव अगर यास्मीन असतं तर आता हे उरण पेटलं असतं आतापर्यंत. सगळं काय आम्हीच सहन करायचं हे काय कुठे लिहिलेलं नाही. सर्व धर्म समभावचा ठेका फक्त आम्हीच घेतलेला नाही. बोलण्यापेक्षा ज्या दिवशी कराल, केल्यानंतर फोन कराल त्या दिवशी मानेल, समजलं ना? कारण का हिंदू समाज म्हणून आपण अगर आपल्या स्वतःसाठी अगर उभं राहिलो नाही तर हे जिहादी उद्या घरातली मंदिरं पण उचलून घेऊन जातील, एक लक्षात ठेवा. मी काय इथे नुसतं सांत्वन करण्यासाठी आणि पोलिसांना भेटून फोटो आणि मीडियामध्ये करण्यासाठी आलेलो नाही. मी आपल्या सगळ्यांना हे आवर्जून मला सांगायचंय, पोलीस खातं म्हणून, सरकार म्हणून जे काय करायचंय, जी काय शिक्षा द्यायची आहे ते देणारच. पण काय नुसतं एकाच्या दाऊद शेख पुरता विषय नाहीये. हा आपल्या हिंदू समाजाला, आपल्या धर्माला संपवण्याचा एक फार मोठा कट आहे, एक लक्षात ठेवा. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत या देशाला इस्लाम राष्ट्र बनवण्याचा निर्धार या जिहाद्यांनी केलेला आहे आणि त्यासाठी हिंदूंची जनसंख्या कमी कशी करायची तर त्याचा एकमेव मार्ग आहे लव जिहाद. आणि या लव जिहादच्या निमित्ताने अशाच आपल्या भगिनींना अशा पद्धतीने फसवायचं आणि अशा पद्धतीचं त्यांचं आयुष्य संपवायचं. पण त्यांचे कोणी भडवे अगर या गर्दीमध्ये उभे उभे असतील तर त्यांनी हेही लक्षात ठेवावं की हा विषय इथपर्यंत संपणार नाही. हा विषय हा विषय इथपर्यंत संपणार नाही. तुमको चुन चुन के मारेंगे हे ध्यान में रखो. तेव्हा कोण येणार नाही, तेव्हा कोण येणार नाही मस्जिदीतून तुम्हा लोकांना वाचवण्यासाठी. म्हणून ही जी काय हिंमत ही जी काय हिंमत जी दाखवली आहे, आमच्या हिंदू समाजाला जे आव्हान देण्याचा जो प्रयत्न केलाय, यापुढे ह्याचा बदला आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ. हा शब्द ह्या तुम्हाला प्रत्येकाला मी देऊन जातोय. मी तिच्या आई वडिलांना पण शब्द दिलाय, तिच्या आई वडिलांना पण शब्द दिलाय की तुम्ही चिंता करू नका की जसे माझ्या या बहिणीचे व्हिडिओ आणि फोटो सगळीकडे फिरतायत ना, तसे ते भडव्याचे पण फोटो आम्ही तुमच्या समोर व्हिडिओ आणून दाखवू. आपल्याला किती वाटलं तर हे आपल्याला किती वाटलं तर हे आपलं तरी आपलं हे जिहादी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानत नाही. ते शरिया ते शरिया कायदाच मानतात आणि त्यांच्या आणि त्यांच्या आणि त्यांच्या कुराणमध्ये त्यांच्या कुराणमध्ये महिलेचा काय महत्व आहे जरा पानं फिरकून बघा आणि मग बघा हे लोकांची ही नाटकं का चालली आहेत. मी उलवावासियांचं खरं मनापासून अभिनंदन करेन. निर्णय घेतलाय त्या लोकांनी की नाही व्यवहार करायचा या जिहादांबरोबर.
मी तसंच माझ्या उरणवासियांना पण सांगेन, बस करा आता यांच्यावर व्यवहार. हे लोकांना जोपर्यंत तुम्हाला तुम्ही भीक मागायला लावत नाही ना तोपर्यंत यांची ही नाटकं बंद होणार नाही, लक्षात ठेवा. आणि तुम्ही काही चिंता करू नका. तुम्ही काही जे जे पोलीस खातं असो, सरकार असो, हे आमच्या हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. कोणीही तुमच्याकडे वाकड्या नजरेने डिपार्टमेंट मधून पाहणार नाही, हा शब्द हा नितेश राणे तुम्हाला देऊन जातोय. फक्त हिंदू समाजाची ताकद. हो हो तुम्ही फक्त चौक बघून ठेवा, त्या भडव्याला तिथे आणण्याची जबाबदारी आमच्या लोकांची आहे. जेवढे जेवढे वार जेवढे जेवढे वार माझ्या बहिणीच्या जेवढे वार जेवढे वार माझ्या बहिणीच्या शरीरावर आणि चेहऱ्यावर केले ना, त्याच्यापेक्षाही दुप्पट वार त्याच्या शरीरावर होतील, एवढा शब्द तुम्हाला या निमित्ताने देतोय. आम्ही काय कायदा हातात घेणारे लोक नाही आहोत, पण आमच्या माता भगिनींच्या पर्यंत पोचण्याची कोण हिंमत करेल तर त्या भडव्यांना जिवंत न ठेवण्याचा पण आमच्या धर्मामध्ये सांगून ठेवलेला आहे. म्हणून यापुढे आपल्याला मी एवढेच निमित्त विनंती करेन, पोलीस जे आपलं काम करायचे ते करतीलच, पण तुम्ही आपल्या पद्धतीने जागृत राहा, आपली भीती निर्माण करा. कोणीही आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहिलं तर त्याचे डोळे जागेवर राहता कामा नये, एवढी दहशत हिंदू समाजाची तयार झाली पाहिजे. परत तुम्हाला सांगतो, ही ही अगर यशस्वी नाही पण यास्मीन असती ना, इकडला एकही हिंदू जिवंत राहिला नसता. आपण नुसतं आपण नुसतं भाषण करत बसलोय, घोषणा देत बसलोय, पण हिंदू समाज म्हणून जसं आज आपल्या बहिणीला वाकड्या नजरेने पाहिलंय, आपल्या आंबेडकरी समाजाची हक्काची तरुणी होती, त्याच पद्धतीने कोणी यापुढे वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत होता कामा नये, ही शपथ या निमित्ताने तुम्ही घ्यावी, एवढीच विनंती मी तुम्हाला या निमित्ताने करतोय. तुम्ही काय चिंता करू नका, आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहोत, एवढाच विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय भीम, जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.